म्हणजे आयुर्वेद त्रिदोषांना मानतो, सप्तधातूंना मानतो, मनाला मानतो, पूर्वकर्माला मानतो. पिंडी ते ब्रह्मांडी, म्हणजे जे शरीरात आहे ते बाहेर आहे, जे बाहेर आहे ते शरीरात. की म्हणजे आता बाहेर उन्हाळा आहे बघ, आपल्याला तहान लागते, थंडी आहे भूक जास्त लागते, कारण अग्निवर्धन झालेलं असतं.
पाण्याला पण फार महत्व आहे आणि पाणी कसं प्यावं, किती प्यावं, त्याबद्दल थोडं सांगा ना.
बघ, जेवायच्या मध्ये मध्ये जर आपण पाणी घेतलं तर वजन वाढलं असेल तर you need to check your diet, your exercising limit. म्हणजे दिनचर्या ही आयुर्वेदामध्ये सांगितली आहे की सकाळी उठल्यावर म्हणजे ब्राह्म मुहूर्तावर उठायला सांगितलंय.
ब्लड प्रेशर, यंग एजमध्ये डायबिटीज, थायरॉइड ह्या सगळ्या बऱ्याच गोष्टी आता चिकटायला लागल्यात.
की आयुर्वेद काय सांगतो की आजारी पडल्यावर तुम्ही औषध घेऊ नका, आधीच तुम्ही तुमची इम्युनिटी चांगली ठेवा.
बरेचदा आता सर्दी खोकला एकदा सुरू झाला की तो लगेच बरा होत नाही.
हे आफ्टर कोविड निखिल असं झालंय की म्हणजे कोविडमध्ये आपण बघितलं की कसा त्रास होऊ शकतो, एखादा व्हायरस काय करू शकतो.
There are fears a rapidly spreading virus has reached Australia. This is a rapidly emerging.
सकाळी उठल्यावर पहिले दंतधावन सांगितलंय. दंतधावनामध्ये सांगितलंय की मधुर अम्ल लवण म्हणजे गोड टूथपेस्ट नसावी, आणि आपण तेच करतो.
अच्छा.
थायरॉइडसाठी आयुर्वेदामध्ये खूप छान औषध आहेत, ब्राह्मी, शंखपुष्पी आणि मोहरी. मीठ काय करतं, तुमचं ऑरा क्लीन करतं. आज बघ, जे रेकी शास्त्रज्ञ आहेत किंवा रेकी करणारे लोक आहेत ते खडे मिठाने आंघोळ का करत असतील?